बरं.
झालं का नाही?
चिकन 65 वाले कवर पितात माहिती आहे का? 3 मिनिटात होते मला.
मग काय करू त्याला?
तेव्हा
तसं करायचं नसतंय, पण तेल
आम्ही भजेच नाही खाणार.
ठेवून लगेच काय हे बेसन पीठ नसतं, वेगळंच पीठ असतं त्यात.
टाकायचं नसतंय त्याच्यामध्ये, माहिती का? ते काहीतरी मसाला फिसाला टाकते त्याच्यामध्ये, परत ते तेलामध्ये
हो, ते पीठच नाही भेटलं, बेसन पीठ नसतं.
पीठ वेगळं असतंय.
हा, ते वेगळं पीठ असते.
परत परत. अरे ते भजा पाय केलाय का काय केलाय? एवढा मोठा असतो काय झपाट्या?
अरे पीसच तेवढा असल्यावर काय होणार आहे?
नीट व्हायना तर उगाच करून
करू
दोन तीन टाका की त्यामध्ये, दोन
फायदा
नका, करू नका,
तीन टाका ना.
करून फायदा नाही.
भजे करा.
थांब, कलर यायलाय, कलर तरी होईना.
कलर यायला, कलर यायला, हाताची कलर यायला यायला ह्याच्यामध्ये दाखवा बरं कसं झालं.
करा आपण भजा पाय खाऊ, टेन्शन नको घेऊ.
हा माहिती का, मला जर येत असतं का नाही तर मी लय मोठं केलं असतं बरं का असलं 65, पण मला येतच नाही.
म्हणजे मला पलीकडे शिजलेलं पीठ नसतं
मग शांत बस,
पळी नाही.
टाकाय
बोलायला कमी.
काय टाकू?
ते 65
चिकन 65.
आ टाकायला 65
बरं फिट फाय नाका टाकू, हे द्या, काय म्हणतात ते भजा द्या ह्याच्यातला अलीकडं.
मटन पाय
पोरगी लय बाद.
एकच काय आज कधी मी मागतच नाही का वास.
बस झालं.
बस
तू एकदा खाल्लंस का तू डबल कधीच नाहीच मागणार.
भजा आहे का भजा?
कलर होता की पडली असते, सापडाच नाही.
कलर कुठं होता काय याचा? मला बी टाक ना तसलं उलशी.
स्टँड घाण व्हायली रे लई. समी ते पाणी दे ना.
चमचा दे.
ए जी
छान लागायला. हे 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 खाली
खरं सांग. हा,
बरं
असलं बोलत तू.
तुमचा भजा खाल्लाच ना अजून.
सोन्या काय झालं? सापडा नाही.
अरे तुझ्या बाप कुठे तर कामाला गेलेले आले कसे नाहीत अजून? अरे
येते ना, येते ना.
येते ना बाबा.
माय चिकन काळा पाय.
असलं चांगलं चांगलं करून खाता नाही. हा
चिकन बेसन पाय झालता, आता काळा पाय.
काळा भजा का करपू नका.
कर पाहिजे ते
करपालेल्या भजी तुझ्या बापाला ठेवायला लावणार आहे.
काळा पाय ह्याला म्हणतोय मी गॅस कमी करता.
दिदे
ते दूरच करायला तुम्ही,
करपालेल्या भजी तुझ्या बापाला ठेवायला लावणार आहे.
मी खाते हा ध्यान म्हणजे
दूर करायला तुम्ही.
त्या बापाला धडक सांगणार आहे मी, हे दिदीने बनवले असलं करू नको म्हणलं तरी बी उगा सामानाचं वाटोळं, तेलाचं वाटोळं आहे.
काय करायला?
दूर करायला तुम्ही.
बेसन पिठाचं.
तेल का करायचं तुला? तेलाचं काय करायचं तुला?
पण तू बाजूला धरलं ते मला भी वाटतंय त्याला पण.
ओके, इकडे पाडायला ते इकडे बाजूला.
लय खरड झाले रे.
अरे मागात म्हणलीस की मीठ नव्हतं म्हणून.
खाऊन बघ तू.
काय खाऊन बघायचं? मागं काय ह्याला म्हणलीस मीठ नाही मग?
मीठ टाकलं वरून.
हा माणूस आहेस का काय आहेस बाबा तू?
करू नको बाया.
काय मेळच नाही खरंच.
खरड झालं. दीदीने सांगितलं होतं बरोबर म्हणल्यावर काय करायचं गरज आहे का?
काय बराबर खाणाऱ्या माणसाकडूनच कळत असत.
आचारी तुम्ही आणि आम्हाला लागला खवळायला.
कधी आता गप खायचं, गप असलं गप खायचं, तसलं बोलायचं नाही.
आता गप खायचं, काय म्हणायचं नाही. चिकन 65 खाऊन बघ ना.
65. आमची जिंदगी तुमच्या हातात आली म्हणून लागला तर आतापासूनच फडफड करायला.
करपली फाय.
अजून तर काय तर काय नाही, मी म्हातारी बी झाली नाही.
मग नीट सांगायचं ना, आम्ही लहान असून. अय, काय करायचं तुम्ही?
डाळ भात केला तिनं.
पोरगी बाद.
तू बाद आहे. किती फाय फुल गॅस केलास का वाटतं का तुला?
किती किती कमी केलाय?
तुम्हाला कामाला लावलं पाहिजे, तुम्ही कामाला जाऊ द्यापासून.
कुणाला?
तू हे ते
आमच्या हॉटेलवर कोणी फिरकणार बी नाही माहिती का?
बरं जातो जातो.
काय बी करून खातात.
नाद आहे का मग तुला तरी नाद आहे का?
मला येतच नाही.
माणसाला नाद पाहिजे कोणत्या बी गोष्टीचा. होय सोन्या, नाद करते काय?
माशाला बाजार करायचे, मासे कुठून आलेत ते?
यावाच लागते
यावंच लागतंय.
खायला खरट जर.
नाही खरं नाही झालं. कल्पनेमुळे लागायला.
बघा बेसना हागल्या.
बाजार कोण करून आणणार आहे आज?
तू
बुधवारचा बाजार, मी आज बाजार करणार नाही. माझ्या बाजार महागाला संपला.
संपला का? मग आमच्या बी मागल.
सुना आल्यावर पुन्हा.
हा, सून आल्या बोलू बाबा आम्हाला.
सून आल्यावर काय ना काय ना.
ए, सरक सरक सरक, जमत नाही त्यातलं आपल्याला.
सुन यायचं लांब राहिलं.
मग
बाबू, पहिले माणसं आहेत का गडी गडी सगळे बाजार करून आणत होते पहिले.
मग पहिला जमाना वेगळा राहिला.
पहिल्या जमाना वेगळा नाही, पहिल्या जमान्यामध्ये गडीच बाजार करून आणत होते, बाया जातच नव्हत्या. आता मला लय
आता बाया.
हो राव, बराबर आहे.
कटाळा आलाय तुमचं तुम्ही करा.
गडी जात होते, पोरं नव्हते जात ना.
अरे पहिला पहिला गड्याचा जमाना होता, आता बायाचा जमाना आहे.
हा बरोबर आहे.
बाजार करायला
चार दिवस सासू, चार दिवस सुनाचे असे.
पप्पा आले का मी?
तुम्ही आलात काय? कुठे गेलता तू?
आम्ही कामाला गेलतो,
कवाशी का आलात?
आता झालो.
ऐकलं का?
बघा ना काय केलं चिकचिपाई, काय रे चिकचिपाईच म्हणते, सिक्स्टी केलं बघा ना.
आणि काय चाललं हे तुमचं?
65.
शेपटी पाय,
हां,
भजा पाय व पप्पा.
शेपटी पाय चांगलं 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 खातात की रे तुम्ही.
मग
हां
तुम्ही रानात आणि आम्ही घरी चांगलं चांगलं 65 करून खायला.
मी नाही बनवले हे बघा, माझ्यावर नाव घालता आणि हे केलंय संगमने
हां,
संगम कोण समन नाही होंडी करायली.
कोण संग होंडी कोण मला केस आहे.
आणि दिदीनं, दोघांनी केलं बहीण भावंडांना.
मस्त चालू केलं उगं पंगत बसल्यावानी.
आपल्याला द्यायचे नाही का उगाच म्हणते काय कोण म्हणले अहो.
हां, पंगत बसायला जे आचार्य आहे त्यालाच काही नाही बाबा, सगळे खायचले तिकडं. ती काडी ती तव्यातून आणि तुम्ही सुरूच केलं आहे.
आणि का तिकडं
नाही फक्त दोन घेतले माहिती का?
हां,
नाही फक्त दोन घेतले.
आणि ते जे करतंय त्याला जिबाळ्या चाटायची पाळी येईन की.
ते म्हणते ना शिजाय जमा असतं का निवाय.
होय
आणि शिजवायला तर तुम्ही निवायला.
दिदे, अरे हे सगळे खायले तर ना आपल्याला काय राहीन का पुन्हा?
आ नाही राहू द्या.
नाही राहू द्या.
मटणाची भाजी केल्या आणल्या द्यायचीच नाही.
मटणाची भाजी देऊ नको, सुका टाकवर
काय ना बेडत.
एवढी का नका नका, मला सिक्स्टी फाय नको तुझं.
65 खायची का तुला? 65
तू बोल जा कमी.
द्या इकडं, नाही तर करपण आमचं. अरे पळी दे की. पळी दे.
तिकडे जा, करपल राय ते करपलेले सगळे तुला खाऊ घालायचे.
मी खाणारच नाही एक बी.
अय आमच्या आचार्याला काही सांगा जाऊ नको, चिटकाय लागले खाली खाली.
जर टाक उडतो.
हा.
धरली बा पोरगी तर. दे पळे.
इतक्या लवकर
करपाय लागलंय.
पळे दे ना.
पळी नाही ना.
मला म्हणते मी शिजू दे शिजू दे. खायचा कच कधीतरी दाताला ताण लागला पाहिजे ना.
माया ना काही माया जातो म्हणून.
हे ठेव तिकडं धर. हे धर ठेवाय पोळायला लागले ते.
आणतोय तिथून होतो.
परातीतलं पोळत नाही का?
हा.
परातीतलं पोळत नाही?
नाव लागतं, पटकन घेत असेल.
बघून पोळायले आणि परातीतलं पोळत नाही का?
किती तरी आहे, बस करा बा ते.
भाता वगैरे.
अरे सोन्याला द्या की रे.
सोन्या खाऊन बसला.
खाल्लं.
खाऊन बसलो मी.
अरे 65 नाही, नुसतं पीठ लावून फाय आहे.
पिठत लागायले ना, लागायले पण.
हा हा.
अरे पातळ बनावं लागते, लई घट बनवले तुम्ही, तुम्हाला काही येत नाही.
त्यामध्ये बेसन हे करा. शिजाय ठेवा.
अय पोरी, मिळडी फिडी बघ आमचे पाडचीन पत्र.
कचच आहे हो.
नाही नाही नाही.
कचच आहे सांगा.
करपाय म्हणून लागायला रे बाहेर. मी वरून वरून लाल केलाय तर हे खाऊन बघ.
सांगा, कचच आहे.
कसं कसं असं?
कचच आहे म्हणते, कच कसं आहे.
अरे तू कचच कशी खाय.
अरे राहू दे ना, मटण कसं शिजन यातलं?
कर पाहिले भावा.
काय नसतं करपत, राहू दे. अयो, कलेजीचा पीस आलाय आता.
कधीची मला राहू द्या रे.
हो.
ज्याच्या नशिबात आहे ते जाते.
आचारी दोघं खतरनाक आहेत.
बेसन पीठ उडतंय बघा, उडतंय बेसन पीठ टाकलं.
अरे तुला मी म्हणलं होतं भया येड्या नसते मग करावं पांडी पिंडी माणसाला.
पैसे घ्यावं लागते बाजारात, पैसे नाही.
पैसे नाहीत का बाजारात?
तुम्ही कुठे चालला तू तिकडं?
आंघोळ करतो ना आता, कामावून आलोय.
आंघोळ केली नाही? बघा ना ह्यांनी काय चालू केलंय तर या.
पटकन उरकायसाठी मला आज बाजार आहे म्हणून पटकन आलो मी, माहिती आहे
देखो हम 65 बना रहे हैं.
मग पैसे?
पैसे आता आंघोळ करून करतो ना गोळा.
मग आता 10 2-3 वाजता कोण देणार तुम्हाला? सगळे बाजारला गेले असते ना.
फोन लावला, कोणी न्या म्हणे, कोणी नाही म्हणे.
पलीकडे हा.
अरे बकेटी काय ऐकल्या काय?
या इथं ठेवले तेव्हा काय इथं इथं ह्या
अय संगी अन्न पलीकडे
सोन्याच्या मागे बघितलं इथं.
सोन्या, पाणी घे.
बघ ना तो, बघ ना तो, बघ ना कसा बसलाय. तिकडून आणलंय या, आणलंय या. वरून टाकावं लागतंय हा. गरमायला घे माणसं.
प्यायला पाणी बी नाही बाबा.
काय गरज आहे का मग बनवायची असलं?
तू उड बरं इथली.
खातीस आहे मग कसं रे?
आहे ती करायला संपायचं सगळं.
अजून तर खायचं पण नावं ठेवायचं.
काय कसं म्हणजे?
एक तर बनविता येत नाही ना, दुसऱ्याला बी नाव नाही ठेवलं.
अजून तर खायचं.
बरं बाया.
पण गरज नाही बनवायची वा, हे वाटोळं करायचे तेल आणि तिल आणि एवढं मोठं.
बरं बरं.
हो.
काय बरोबर ते गॅस काळा जर करतेस तू.
घासते मी पण, म्हणजे मीच घासते घास.
गॅस ते मी पण लय हे केला येत असल्यावर करतेस लय.
चुकी झाल्याशिवाय माणूस कधी शिकत नाही.
हं?
खाल्लं ही ना आणि पुन्हा लागले नाव ठेवायला.
पप्पा, सांगा बरं काय करायचं आता?
पण वाटोळं करायची काय कर बघा ना, ते गॅसवर किती सांडवलं, वाटोळं करीत या.
ओय, संपलं ह्यो आजच्यात नाही. हे बेसन पीठ दिलं तिकडे फेकून.
गॅसवर सांडू नको बाई.
ऐ सोन्या, ह्याच्यात पाणी घ्या आपलं.
गॅस दुरुस्त करू करू कटाळा आलाय.
काय भरू आलो.
बघा ना.
सकाळीच केलाय.
त्याला हलत नाही आता मी.
सगळ्या त्याच्या पायपा जाम होत्या आता.
मग पाय पचल त्याचा काय संबंध?
हा पायपाचा काय संबंध आहे बाबा?
बर्नर बर्नरवर ठिपका पडला की जाम होता ते.
बर्नरवर बर्नर किती लांब राहिलं पलीकड.
बर्नर काय?
हं?
हटकून टाकलं तरी पडायचं नाही.
एक दोन पीस भेटते ना काय?
प्लेट घे एक मोठी. हा
एक दोन पीस भेटते ना?
ए, हिला काय देऊ नका रे.
भेटते ना आता उद्या.
ते बनवून खा.
निघायचंय.
ह्या का पीठ उरलंय
बनवून खा. मटण आणायचं आणि खायचं तिकडे.
आहे की त्याच्यामध्ये तुमच्या पुरतं त्या कढईमध्ये ती काय
कढाई नाही तिकडे बघून येतंय पण कुठे बनवून.
ते बघून झाका, ते माशा पडते त्याच्यामध्ये. ही प्लेट झाक रे, ही प्लेट झाकी पोरा, उचल नाही प्लेट ती.
आता जेवाय. कोणची?
पीठ नाही लागायला बाय, मसाला लागायला.
हां,
पीठ नाही लागेल. हे मग खोटं बोलतात आपल्याला.
ह्यांना काय चव माहिती रे?
त्यांना खायची माहित नाही म्हणजे.
तुम्ही तुम्हाला शिकले असते चांगले चांगले.
मग त्यामुळेच आम्ही तुम्हाला दिलं. आम्ही येडे येडेत आम्ही.
म्हणजे आधी कसले बी आलेले आम्हाला चारले हे का नाही?
मग
नवीन होत होतो आम्ही.
आणि जुने झाले तुम्ही खायला लागला.
अरे भात भारी झालाय.
बिर्याणी.
टाक नाही ह्याच्यामध्ये एक
ये हां हां लगेच.
भात नाही. कडक टाक म्हणलं की वंडगुळा टाकी ती हटकुनी.
तिला मी सांगितलं हळू.
दादागिरी चालली राव तुमच्या दोघाची.
नाही नाही, टाक नाही. भाजलेलं टाक मग.
भाजलेला टाक, भाजलेला चांगला भाजलेला टाक.
भाजलेलं टाक मग.
हं, आ करपल्याला दिली बघ सगळं बघ.
तेच भाजलाय चांगला आहे.
काय हसायला
काळं माणूस चांगला असतो रे, त्यामुळे काळा वजा काळा झाला.
बघू दे इकडं कर तोंड तू हे काळी जराच ना तू बी.
गेलंय पुरी.